हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व सात्विक मनोकामना पूर्ण होत आणि तुमचं जीवन सुखासमाधानानं ओसंडून वाहू दे, हीच मा शक्तीच्या चरणी मी प्रार्थना करते. तर मित्र हो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, भूमी ज्याला आपण जमीन म्हणतो तीसुद्धा एक माताच आहे किंवा तिला आपण माता मानतो. शेती जमीन हा आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय का बरं? तर शेतीतून आपल्याला सर्व प्रकारचे अन्नधान्य मिळतात, फळं, फुलं, भाजीपाला हे सगळं आपल्या शेतीतूनच मिळतं. त्यामुळे आपली भूक भागवली जाते. त्यामुळे आपल्या मनामध्ये शेतीबद्दल नेहमीच आदराची भावना आणि कृतज्ञतेची भावना असली पाहिजे आणि ती असतेच. तर आज आपण ही भुईमुगाची शेती बघूया. बघा, ही भुईमुगाची शेती दिसते आहे.
काय शेंगाची वेल.
यामध्ये भुईमुगाचं पीक हे ऊसामध्ये आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे, ज्याला आपण शेंगा असं म्हणतो. तर ते आंतरपीक म्हणून, म्हणजेच आंतरपीक म्हणजे काय, तर दुसरं पीक म्हणून त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि ते कसं आनंदानं डोलू लागलेलं आहे पहा, जोमानं वाढायला लागलेलं आहे. ते आपल्याला अन्न देण्यासाठी, आपली भूक भूक भागवण्यासाठी ज आनंदानं डुलू लागलेलं आहे किंवा जगायला लागलेलं आहे, वाढू लागलेलं आहे. मुठभर पेरलं की सूपभर येतं ही एक म्हण आहे. याप्रमाणे एका धान्यामध्ये शेकडो धाने, हजारो धाने यामध्ये निर्माण होतात आणि ही निसर्गाचीच किमया आहे. आता या शेतात बघा, भुईमुग पूर्ण तयार झालेला आहे. आता पहिल्यांदा आपण पूर भुईमुग पूर्ण डुलताना पाहिलं आणि या यामध्ये पूर्ण भुईमुग तयार झालेला आहे आणि या स्त्रिया या शेंगा किंवा भुईमुग तोडताना दिसत आहेत. तर ते पाहून मला लहानपणीची खूप आठवण येते, कारण आम्ही लहानपणीसुद्धा शेतीमध्ये शेंगा तोडायला जायचो. शेतीमध्ये मस्त जेवण न्यायचं, शेंगा तोडायच्या मध्ये जेवण जेवायचो आणि खूप आनंद घ्यायचो. आणि शेतीतून शेंगा तोडल्यानंतर परत संध्याकाळी शेंगा घेऊन परत घरी यायचो आणि त्यातून एक खूप प्रकारचा आनंद आम्हाला मिळायचा.
<laughs> काय नाही घ्या.
तर यातून आपल्याला काय पाहायचं आहे, तर निसर्ग किंवा शेती आपली भूक भूकच भागवत नाही, तर मनाला खूप आनंद देत असते, एक आल्हाद देत असते, आल्हाददायी जीवन जगण्यासाठी प्रेरणा देत असते आणि ज्याचं मूल्य आपण पैशात व्यक्तच करू शकत नाही ते अमूल्य आहे.
कसं तोडायला बघायला हो.
त्यामुळे शेतीबद्दल आपल्या मनात नेहमी कृतज्ञतेची भावना आपण व्यक्त करूया आणि शेतीतील हा जो गुण आहे आपणही आपल्या जगण्यात उतरवण्याचा प्रयत्न करूया आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूया.
होय.
चला, बाय बाय.